नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता पाऊस, सकाळी पाऊस उघडलेला आहे, रात्रभर भरपूर पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे इतकं नुकसान झालेलं आहे, प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. वडे नाले गावामध्ये आमच्या तर भरपूर सारं एक नुकसान झालेलं आहे. पाणी वगैरे सगळे एकत्र झालेलं आहे आणि शेतीचं पण खूप खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्याचा एक व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तो अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या शेतामध्ये कापसाचं खूप खूप सारं नुकसान झालं आहे, कारण कापसामध्ये भरपूर सारं पाणी साचलेलं आहे. ऊसाचं वावर आहे, पलीकडं हा कापूस आहे, कापसाचं पण भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. पूर्ण वाड्याचं पाणी आमच्या वावरात आलेलं आहे. कापूस म्हणजे पूर्ण असा खराब झालेला आहे, तर जमा आहे. अजून पाऊस सांगितलेला आहे, हवामान अभ्यासकांनी पाऊस सांगितलेला आहे, पाऊस येण्याची भरपूर दाट शक्यता आहे. पण आता हे पहा, इकडं हे पहा, हे पाणी साचलेलं आहे. पाणी पाणी हे प्राणी वावरातून पाणी देणे काढून देण्याचा प्रयत्न भरपूर केलेला आहे, पण पाणी काय जात नाही. जेवढं बाहेर जातं तेवढंच पाणी तेवढ्याच प्रचंडात परत कुठून पाचभर वगैरे करून पाणी येत आहे. हे पहा, कापसाचं भरपूर असं नुकसान. आता याच्यामध्ये हे पाणी जर असंच टिकून राहिलं त्याच्यामध्ये कापसाचं भरपूर सारं नुकसान होणार आहे. हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं असेल, मी जास्त काही बघत दाखवत नाही, पण याच्यामध्ये पूर्ण असं नुकसान झालेलंच आहे. हे पहा, हा कापूस आहे, पिवळा पडायला लागला आहे. पिवळा पडायला लागला आहे म्हणजे आता हे थोडा खराब होण्याची शक्यता आहेच आणि याच्यामध्ये भरपूर नुकसान होऊ राहिले. तुम्हाला दाखवतो मी आणखी. हे पहा, इकडं पाणी साचलंय. पहा, हे कपाशी, हे पाणी आता पाणी काढून द्यायचा प्रयत्न चालू आहे माझा. सगळं आता पाणी काढून द्यायचा प्रयत्न चालू आहे, पण पाऊस इतका झाला आहे ना, पावसामुळे भरपूर सारं नुकसान झालं. हे पहा, सगळीकडे दिसतंय ते. आता मग हे पहा, सगळं पाणी साचलंय कपाशीत, एवढं पाणी भरपूर सारं पहा मित्रांनो, इतकं पाणी असं साचलेलं आहे, गुडघे इतकं फार पाणी म्हटलं तरी काही हरकत नाही. अख्ख्या कपाशीच्या वावरामध्ये तेवढं पाणी.